चढाई घेऊन येतोय तो उक्षी संघाचा एक स्टार खेळाडू मेहरान काजी. खरोखरच बोनस घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय, परंतु तेवढं दक्ष आहे ते ओझरखोल संघाचे बचावपटू. एक यशस्वी निष्फळ अशी चढाई आटपून आपल्या मैदानामध्ये परत या ठिकाणी ओझरखोल संघाचा सात नंबरचा चढाईपटू चढाई करताना उक्षी संघाच्या प्रांगणात. या ठिकाणी मात्र पायाने गडी बाद करण्यात कॉर्नरला टिपल्याचा दावा करतोय आणि मला वाटतं यशस्वी झालाय. गुणांचं खातं उघडतंय ओझरखोल संघ. एक यशस्वी चढाई आटपून आपल्या मैदानामध्ये परत परत जातोय. त्याला प्रत्युत्तर देतो आठ नंबरचा उक्षी संघाचा खेळाडू. बोनस घेण्याचा मात्र आटोकाट प्रयत्न होतोय आणि यशस्वी झालाय. उक्षी संघाने आपल्या का संघात आपल्या गुणांचं खातं या ठिकाणी उघडलंय. पुन्हा एकदा सात नंबरचा चढाईपटू ओझरखोल आर के ओझरखोल संघाकडून चढाई करताना उक्षीच्या फुलाम संघासमोर त्याला प्रत्युत्तर देतो चार नंबरचा चढाईपटू उक्षी संघाचा मुकुम या ठिकाणी चढाई करताना स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये, परंतु कोणतंही यश येताना दिसत नाहीये. एक निष्फळ चढाई मोठा मला वाटतं बोनस गुण घेतलाय उक्षी संघ. एक चांगल्या खेळाडूंचा भरणा असलेला असा हा संघ आणि आर के ओझरखोल करून मात्र आता चढाई करतोय तो रोशन. पायाने गडी बाद करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु तेवढे तत्पर आहेत ते उक्षी संघाचे बचावपटू. एक निष्फळ चढाई उठून आपल्या मैदानामध्ये परत पुन्हा एकदा चढाई करतोय तो मेहरान. उक्षी संघाचा एक भरवशाचा असा चढाईपटू, एक अष्टपैलू खेळाडू उक्षी संघाचा. उक्षी संघा संघाच्या विजयामध्ये नेहमीच मोलाची अशी कामगिरी बजावणारा हा गुणवान असा खेळाडू, परंतु आता मात्र कोणते यश न घेता आपल्या मैदानामध्ये परत परतोय आणि पहिला त्रुटीचा दुसरा दिवस आणि आता मात्र उक्षी संघाकडून आर के ओझरखोल संघाकडून तिसरी चढाई घेऊन आलाय.
एक नंबरचा चढाईपटू do or die. निश्चितच या चढाईमध्ये बघूया काय घडतंय काय बिघडतंय. या ठिकाणी बोनस घेण्याचा प्रयत्न होतोय, परंतु पकड केली जाते उक्षी संघाकडून. आणि आता मात्र पुन्हा एकदा चार नंबरचा चढाईपटू आर के ओझरखोलच्या सहा खेळाडूंसमोर पूर्ण संघ हलता ठेवण्याचा प्रयत्न होतोय. या ठिकाणी मात्र अचूक कॉर्नरला टिपलाय. खरोखरच चांगलं कौशल्य या ठिकाणी पाहायला मिळतंय. हँड टच त्याला प्रत्युत्तर देतोय सात नंबरचा यशस्वी आर आर के ओझरखोल संघाचा हा चढाईपटू, ज्यांना आतापर्यंतच्या गुणामध्ये चांगली खेळामध्ये आतापर्यंत चांगला खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळालंय आर के संघाकडून. परंतु आता मात्र रिक्ताच ते आपल्या मैदानात परत जातोय. त्याला प्रत्युत्तर देतोय मेहराब. आर के ओझरखोलच्या पाच खेळाडूंसमोर पाच खेळाडू आहेत, त्यामुळे बोनस ऑफ असणार आहे. निश्चितच या ठिकाणी जर गुणांची वसुली करायची असेल तर मेहरांना एक गडी बाद करणं खूप गरजेचं असेल. बोनस ऑफ आहे, परंतु खूपच तत्पर असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय ते आर के ओझरखोलच्या बचावपटूंकडून. पुन्हा एकदा सातत्याने चढाई करतोय तो हा सात नंबरचा चढाईपटू आर के ओझरखोलकडून. निश्चितच दोन्ही संघ एकमेकांसमोर आजपर्यंत खूप वेळा समोर असल्यामुळं दोन्ही संघाचे एकमेकाचे कच्चे पक्के दुवे निश्चित दोन्ही खेळाडूंना संघातील खेळाडूंना माहिती असतात. या ठिकाणी पाय पायाने गडी बाद करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु रिक्त आपल्या मैदानात परत जातोय. पुन्हा एकदा मेहरान. काहीसा संत चाललेला खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ अनुभवी आहेत, त्यामुळे निश्चितच थोडा एकमेकांचा अंदाज घेऊन या ठिकाणी गेम खेळताना आपल्याला दिसतोय. पाटणे यांचं आगमन झालंय, कृपया या क्रीडानगरीमध्ये शैलेश पाटणे यांचं आगमन झालं, कृपया आपल्याला विनंती असेल मंडळाकडून आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. शैलेश पाटणे आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. आत्ता मात्र पुन्हा एकदा उक्षी संघाकडून तिसरी चढाई घेऊन उक्षी संघाकडून तिसरी चढाई घेऊन येतोय तो मुकुम. बोनस घेण्याचा प्रयत्न होतोय, पाहूया.
तेवढाच मात्र विश्वास असेल आपल्या बोनस गुण वसुलीवर. बोनस गुण गुण दिला जातोय तो तिसऱ्या चढाईमध्ये मुकुल याला. सात नंबरचा चढाईपटू आर के ओझरखोल संघाकडून सातत्यानं चढाई करतोय तो आपल्या संघासाठी मुन्ना. दरम्यान मध्यंतर होतोय. दरम्यान मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. नाव मात्र तीन गुणांची आघाडी घेऊन मध्यंतरानंतर मैदान उतरलाय तो ओझरखोल संघ, माफ करा उक्षी संघ. ओझरखोल संघाकडून या ठिकाणी सात नंबरचा चढाईपटू मुन्ना या ठिकाणी मात्र महत्वपूर्ण गुण वसूल केला आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर देतोय चार नंबरचा हा उक्षी संघाचा चढाईपटू. उंच पुरासा बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होतोय आणि निष्फळ चढाईमधून आपण आपल्या मैदानामध्ये परत जातोय
टफ आहे.
मुकुम.
एक चढाई झाली पाहिजे ह्याची चांगली ह्या पोरग्याची.
त्याला प्रत्युत्तर देतोय पुन्हा एकदा आर के संघाचा सात नंबरचा मुन्ना. सतत कायम आपल्या चढाईमध्ये प्रयत्न गुण वसूल करतोय. पुन्हा एकदा उक्षी संघाचा कॉर्नर अचूक टिपलाय, त्याला प्रत्युत्तर देतोय मेहरान. या स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस आणि आजच्या दुसऱ्या दिवशी अलोट गर्दी प्रेक्षकांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खूपच उदंड प्रतिसाद आपल्याला प्रेक्षकांचा या स्पर्धेसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सात नंबरचा चढाईपटू उक्षीच्या चार खेळाडूंसमोर बोनस मात्र निश्चित ऑफ असणार आहे.
अजून एक रेड झाली पाहिजे तरी चांगली.
आपल्या संघासाठी सातत्यपूर्ण भरीव अशी कामगिरी करताना दिसतोय तो हा मुन्ना.
एवढा कुठं नाही.
उक्षी संघाकडून मात्र मेहरान निश्चितच थोडासा कुठेतरी आपल्याला थंड पडलेला दिसतोय. अजूनपर्यंत अशी भरीव अशी कामगिरी त्याच्या खेळातून आपल्याला पाहायला मिळालेली नाही. आणि आता मात्र तिसरी चढाई असेल, डोअर आहे. शेवटचे पाच मिनिटं, शेवटच्या पाच मिनिटांमध्ये गुणफलक असेल तो या ठिकाणी मात्र यशस्वी पकड होतीये आणि मात्र सामना उत्कंठावर्धक स्थितीमध्ये शेवटच्या चार मिनिटांमध्ये दोन्ही संघ बरोबर पाच पाच. चार नंबरचा आर के ओझरखोलचा चढाईपटू उक्षीच्या तीन खेळाडूंसमोर निश्चित सामना शेवटच्या काही क्षणापर्यंत निश्चितच या ठिकाणी आपल्याला पोहोचणार. खरोखरच सामना या ठिकाणी आपल्याला अत्यंत तटीचा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चढाईसाठी आला इथं मेहरान. उक्षी संघाचा अजूनही सूर गवसलेला दिसत नाहीये. या ठिकाणी मात्र चौडा पकड होते, खरोखरच बेसावतपणे पकडला आहे. महत्वपूर्ण मोहरा उक्षीचा मैदानाबाहेर जाताना दिसतोय, मेहरान मैदानाबाहेर. आता मात्र तिसरी चढाई ओझरखोल संघाकडून. सात नंबरचा मुन्ना उक्षीच्या दोन खेळाडूंसमोर. करो या मरो, निश्चितच या चढाईमध्ये काहीतरी घडणार आणि काहीतरी बिघडणार. पाहूया कोणासाठी घडतंय आणि कोणासाठी बिघडतंय. तिसरी चढाई, एकाकी पकड करण्याचा प्रयत्न, परंतु अचूक होल देऊन बाहेर पडलाय सात नंबरचा मुन्ना. उक्षीचा शेवटचा मोहरा मैदानामध्ये, शेवटचा शिलेदार सात नंबरचा चढाई करतोय. आणखी ओझरखोलच्या सात खेळाडूंसमोर फुल ऑन संघासमोर. शेवटची तीन मिनिटं, निश्चित सामना उत्कंठावर्धक स्थितीत. उदंड असा प्रेक्षकांचा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बोनस घेण्याचा प्रयत्न होतोय, पकड पण केली जाते आणि बोनस गुण मात्र निश्चितच वसूल केला आपल्या संघासाठी. नाव सुरुवात होते. सात नंबरचा मुन्ना अशी भरीव कामगिरी करताना दिसतोय आपल्या संघासाठी. खरोखरच सातत्याने चढाई करतो आणि सातत्याने गुण वसूल करतो आपल्या संघासाठी. अजूनपर्यंत मात्र उक्षी संघाला मुन्नाची पकड करण्यात यश आलेलं दिसत नाहीये. उक्षी संघ तसा नावाजलेला संघ असताना सुद्धा या ठिकाणी मात्र थोडासा पिछाडीवर पडलेला दिसतोय आपल्याला. आता मात्र उक्षी संघाला काहीतरी भरीव काम अशी करावी लागणार आहे. शेवटची दोन मिनिटं. या ठिकाणी चौदा पकड, पण थोडीशी आरागिरी होताना दिसते. गुण गुण वसूल केले आपल्या संघासाठी उक्षी संघाच्या चढाईपटूने. ओझरखोल संघ काहीच्या शेवटच्या काही क्षणामध्ये मात्र आरागिरी करताना दिसतोय. मुन्ना पुन्हा एकदा आतापर्यंत खूप चांगली कामगिरी करताना दिसतोय तो मुन्ना. पाहूया उक्षी संघ शेवटच्या काही क्षणामध्ये पुन्हा एकदा मेहरानकडून चूक घडते. मेहरान कची आणि दोन गुण पुन्हा एकदा वसूल केले पुन्हा याने. एक चांगली चढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, चांगलं प्रदर्शन खेळाचं पाहायला मिळतंय. सात नंबरचा मुन्ना ओझरखोल संघाकडून या ठिकाणी मात्र चढाईपटूची पकड होते, अचूक पकड.
उक्षी संघ खरोखरच थोडासा बॅकफुटवर पडलेला दिसतोय आपल्याला. ओझरखोल संघाने एक चांगली चढाई करताना त्याला निश्चितच त्याचा सिंहाचा वाटा असेल तो हा सात नंबरचा चढाईपटू मुन्ना. पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा एकदा दोन गुण वसूल केले आपल्या संघासाठी मुन्ना याने. आणि शेवटचं मिनिट घोषित होत आहे. सरपंच या ठिकाणी मात्र अकरा नंबरचा चढाईपटू उक्षीच्या टीम कॅप्टन समोर शेवटच्या काही क्षणाचा खेळ बाकी
जरा एक मिनिट, युट्यूबला टाकायचं मला. जरा साईडला हो ना. हा, असू दे.
पूर्ण काळ व्यतीत करण्याचा प्रयत्न होतोय या चढाईपटूकडून. पुन्हा एकदा मेहरान घाई करताना दिसतोय आणि या ठिकाणी मात्र पंच आर के ओझरखोल संघ एक चांगला सहा गुणांनी विजयी ठरलाय. मेहरान काजी मात्र या ठिकाणी आपल्या नावाला साजेसा खेळ असा करताना दिसत नाही आणि त्याचाच कुठेतरी नुकसान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं ते उक्षी संघाला. अभिनंदन आर के ओझरखोल आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असतील त्या सेवन स्टार उक्षी संघाला.